दर्शनावरून राडा, घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची हाणामारी, लाथाबुक्क्यांनी कोपऱ्यात घालून चोपलं, व्हिडिओ होतोय व्हायरल. छत्रपती संभाजीनगरातील घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. सकाळपासून शंकराचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे, पण याचवेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. दर्शनासाठी रांगेत उभे असणाऱ्या तरुणांची जबर हाणामारी झाली. भाविकांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. यामुळे यापुढे मिळालेल्या माहितीनुसार दर्शनाच्या रांगेत पुढे जाण्यासाठी भाविकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. तर व्ही I P दर्शन रांगेतून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सहकुटुंब जात होते. त्यावेळी सार्वजनिक रांगेत उभे असलेले काही भाविक बॅरिकेड्स ओलांडून दानवे यांच्या मागे गेले. हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले, काही वेळ बाहेर थांबले. पोलीस आणि प्रशासनातील समन्वयाचा अभाव आणि नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आल्याची टीका दानवे यांनी केली. दिवसभरात नागरिकांचा फ्लो वाढेल, त्यामुळे व्यवस्था चांगली करावी अशा सूचना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे.
असं आहे इथे हे घृष्णेश्वर हा जो सगळा परिसर आहे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येतो. इथे जे पुजारी आहे यांना अतिशय मर्यादित अधिकार आहे, पोलिसांना सुद्धा मर्यादित अधिकार आहे. पण प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी उच्चस्तरीय बैठक घेऊन सगळ्या व्यवस्था करायला पाहिजे होत्या, हे निश्चित आहे. ठीक आहे, सकाळी सकाळी त्रास झाला, दिवसभरात होणार नाही याची खबरदारी निश्चित आम्ही घेऊ.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.